वन्यजीवन, वन्य प्राणी यांच्याविषयी लोकांना कायमच कुतूहल वाटत आलंय. अनेकांना प्राण्यांना पाहायला, त्यांच्याविषयी जाणून घ्यायला आवडतं. मात्र प्रत्यक्षात धोकादायक प्राण्यांच्या जवळ जायला कुणालाही घाम फुटेल. प्राण्यांचे अनेक फोटो, व्हिडिओ समोर येत असतात. कधी कोणता प्राणी कोणावर हल्ला करील हे काही सांगता येत नाही. अशातच जन्माला आल्यानंतर नीट श्वासही घेतला नसताना एका हरणाच्या पिल्लाला मृत्यूला सामोरं जावं लागलंय. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. प्राण्यांविषयी, त्यांच्या हल्ल्यांविषयी कायमच असे अनेक व्हिडिओ समोर येत असतात. मात्र सध्या समोर आलेल्या व्हिडिओनं अनेकांचं लक्ष वेधलं. सोशल मीडियावर प्राण्यांचे अनेक निरनिराळे व्हिडिओ सतत व्हायरल होत असतात. त्यातील काही व्हिडिओ अतिशय हैराण करणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. त्यामध्ये नुकतंच जन्मलेलं हरणाचं पिल्लू बिबट्याची शिकार झालंय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक हरणी जंगलात पिल्लाला जन्म देत आहे. यावेळी प्रचंड वेदना सहन करून अखेर ती हरिणी पिल्लाला जन्म देते. एवढ्यात तिथं बिबट्या आल्यानं ती माता तिथून पळ काढते, मात्र ते पिल्लू तिथंच पडून राहतं. नुकताच जन्म झालेल्या त्या पाडसानं धड नीट डोळेही उघडलेले नसतात. मग त्या बिबट्याच्या तावडीतून ते बिचारं स्वतःचा बचाव तरी कसा करणार? पुढे हा बिबट्या आपल्या जबड्यात पिल्लाला उचलून घेऊन जातो. या व्हिडिओवर काय वाटलं असेल त्या आईला, जिच्या बाळानं जन्मतःच नीट श्वासही घेतला नाही आणि त्याला समोर मरण दिसलं, अशी कॅप्शन लिहिली आहे.